इराण, इस्रायल आणि अमेरिका यांच्यातील संघर्ष हा मुख्यतः राजकीय, धार्मिक, सामरिक व भूराजकीय मतभेदावर आधारित आहे. हा संघर्ष थेट युद्धात जरी फारसा गेलेला नसला तरी प्रॉक्सी वॉर्स, सायबर हल्ले, राजनैतिक टोकाचा विरोध आणि मिलिटरी स्ट्राईक्स यातून तो सतत उफाळत राहिला आहे. संघर्षाची कारणे. इराणचा अणुकार्यक्रम इस्रायल व अमेरिकेसाठी मोठा धोका मानला जातो. इस्रायलला विश्वास आहे की इराण अण्वस्त्र बनवण्याच्या तयारीत आहे, जे त्याच्या अस्तित्वासाठी धोकादायक आहे. धार्मिक व सांस्कृतिक मतभेद. इराण एक शिया इस्लामिक गणराज्य आहे, तर इस्रायल एक यहुदी राष्ट्र. या दोघांमध्ये धार्मिक तणाव आणि असहिष्णुता कायम असते. प्रॉक्सी गटांना समर्थन. इराण हिजबुल्ला, हुती आणि हमास यासारख्या गटांना समर्थन देतो. हे गट इस्रायलविरोधात काम करतात. अमेरिकेची इस्रायलला मदत. अमेरिका इस्रायलचा प्रमुख सहयोगी आहे आणि त्याला आर्थिक, लष्करी व तांत्रिक मदत करते. इराण याला साम्राज्यवादाचे रूप मानतो. उद्दिष्टे. इराणचे उद्दिष्ट: अणुसामर्थ्य प्रस्थापित करणे, इस्लामिक जगतात वर्चस्व वाढवणे, इस्रायलचा प्रतिकार करणे आणि पॅलेस्टिनी कारणाला पाठिंबा देणे. इस्रायलचे उद्दिष्ट: स्वतःचे अस्तित्व व सुरक्षेचे रक्षण करणे. इराणच्या अणुक्षमतेवर मर्यादा आणणे, प्रॉक्सी गटांचा नाश करणे. अमेरिकेचे उद्दिष्ट: मध्यपूर्वेत आपले वर्चस्व टिकवणे, इस्रायलला संरक्षण देणे, इराणला अणुशस्त्रांपासून रोखणे, तेल व ऊर्जा मार्गांची सुरक्षितता राखणे. हत्यारे आणि युद्धसामग्री. Iran: ballistic missiles, Shahab, Fateh, drone technology, Shahed drones, proxy forces, Hezbollah, Houthi, cyber हल्ल्याची क्षमता. Israel: Iron Dome missile defence system, लांब पल्ल्याच्या मिसाईल्स, स्टेल्थ फायटर्स, अण्वस्त्र क्षमतांचा संशय. अमेरिका: आधुनिक हवाई तळे, युद्धनौका, ड्रोन्स, सायबर युद्धकौशल्य, सॅटेलाईट व गुप्तचर यंत्रणा.
अमेरिकेचा युद्धात सहभाग. Operation midnight hammer. अकरा जून ते तेरा जून दरम्यान इस्रायलने इराणवर हल्ले सुरू केले. नवीन टप्पा सुरू झाला बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी, जेव्हा अमेरिकेने थेट युद्धात सहभाग घेतला. बी टू बॉम्बर विमानांनी आणि पाणबुड्या टॉमहॉक क्षेपणास्त्रांनी इराणमधील तीन प्रमुख अण्वस्त्र स्थळांवर धडकल्यानंतर तीस हजार पाऊंड बंकर बस्टर बॉम्बचा वापर करण्यात आला. हे अमेरिका इस्रायली एकत्रित हल्ले होते, ज्याला ऑपरेशन मिडनाईट हॅमर म्हणण्यात आले. इराण, इस्रायल आणि अमेरिकन संघर्षाने मध्यपूर्वेतील तणाव गंभीर पातळीवर पोहोचला आहे. इस्रायलच्या अणुस्थळावरील हल्ल्यानंतर अमेरिकेने थेट हस्तक्षेप करत इराणवर जोरदार कारवाई केली, ज्यामुळे इराणनेही प्रत्युत्तरादाखल अमेरिकन व इस्रायली ठिकाणांवर हल्ले केले. या संघर्षामुळे तेलाच्या किमतीत चढउतार झाले असून जागतिक शक्तींमध्ये तणाव वाढला आहे. सध्या तात्पुरती शांतता लागू आहे, पण परिस्थिती पुन्हा उद्रेक होण्याची शक्यता कायम आहे. चला तर मित्रांनो, इथेच थांबूया. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.